दाखल केलं पाहिजे आणि केवळ आरोपपत्र लवकर दाखल करून चालणार नाही, तर माननीय न्यायाधीश महोदयांना ही केस फास्ट ट्रॅक कोर्टवर घेऊन त्याला फाशीची सार्वजनिक सजा कशी होईल याकडे शासन प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. या हेतूने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस मालेगावच्या वतीने अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना गृह मंत्रालयासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी पाहिजे, पीडितेला न्याय, पीडितेला न्याय.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावी काल माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ वंदे मातरम संघटना आणि मातोश्री हॉकर्स युनियनने अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केलेलं आहे की मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावी जी घटना घडली, एका अल्पवयीन बालिकेवर अतिप्रसंग करून तिची क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्या हत्येचा सर्वप्रथम आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि त्या हरामखोर प्रवृत्तीच्या गुन्हेगाराला आपण त्याची जी केस आहे ती केस जलद गतीने जलद कोर्टात सादर करून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फाशीच्या शिक्षेच्या व्यतिरिक्त याला कुठली शिक्षा नाही, फाशी हाच पर्याय आहे. आणि यापूर्वी मालेगाव तालुक्यात ज्या अशा घटना घडलेल्या आहेत त्या घटनेचे आरोपी कालांतराने मोकाट सुटलेले आहे आणि जर अशा प्रकारच्या गुन्हेगारांना जामीन होत असेल, असे प्रकारचे गुन्हेगार जर सुटत असतील तर या गुन्हेगारी प्रवृत्तीत घट होणार नाही तर ती वाढली जाईल. म्हणून अशा नालायक गुन्हेगारांना पोलीस प्रशासनाने कुठली दयामाया न दाखवता आपल्या कस्टडीत असताना त्याचे नातेवाईक किंवा त्याचे कोणी असतील यांच्याकडून कुठलाही घरचा डबा किंवा घरची कुठलीही फॅसिलिटी त्याला दिली गेली नाही पाहिजे. हा गुन्हेगार अतिशय नीच प्रवृत्तीचा आहे, त्याला नीच प्रवृत्तीचीच फॅसिलिटी दिली गेली पाहिजे, अशी वंदे मातरम संघटनेची मातोश्री हॉकर युनियनची मागणी आहे. त्याचबरोबर मालेगाव तालुका आणि शहर अतिसंवेदनशील होत चाललेलं आहे. दिवसेंदिवस गुन्हेगार प्रवृत्तीत वाढ होत आहे, गुन्हेगारी कमी होत नाही, गुन्हेगारीमध्ये वाढ होत आहे आणि ह्या गुन्हेगारांना पोसणारे जे कोणी असतील त्यांनी सुद्धा या गुन्हेगारीकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण आपण एखाद्या गुन्ह्यामध्ये एखादा गुन्हेगार सापडतो, त्याला सोडवण्याचा आपण प्रयत्न करतो आणि तो सुटतो, आणि मग त्याचे परिणाम इतर गुन्हेगारावर होता, तर काहीच होत नाही, आपण सुटून जातो आणि म्हणून अशा प्रकारचे गुन्हे होत असतात. म्हणून माझी वंदे मातरम संघटना मातोश्री हॉकर्स युनियनच्या माध्यमातून विनंती आहे की याला फाशी झाली पाहिजे आणि मालेगावमध्ये पोलीस आयुक्तालय तात्काळ निर्माण झालं पाहिजे. पोलीस
करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? या आरोपीला फाशी
या गुन्हेगाराचं करायचं काय? या गुन्हेगाराचं करायचं काय?
या ठिकाणी जी माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना झाली, ज्या चार वर्षाच्या बालिकेवर जो अमानुष आणि शारीरिक अत्याचार झाला व तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला, अशा ज्या जो आरोपी आहे त्याला फाशी झाली पाहिजे, त्याला चांगल्यात चांगली शिक्षा झाली पाहिजे. यासाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या चौकशीची सकल चौकशी करावी यासाठी प्रांत असो प्रांत साहेबांना निवेदन देऊन सदर ठिकाणी जाऊन त्या पीडित कुटुंबियाची भेट बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्फत आम्ही घेणार आहोत. त्यासाठी सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी निवेदन देण्यासाठी प्रांत साहेबांकडं अपर सा अप्पर साहेबांकडे या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही आलो.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. निषेध निषेध निषेध, जाहीर निषेध, निषेध निषेध, जाहीर निषेध. चिमुकल्याला न्याय मिळालाच पाहिजे. चिमुकल्याला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
येथील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात जी दुर्दैवी घटना घडली, एका अत्यंत चार वर्षीय मुलीवर जे अमानुष कृत्य घडले त्याबद्दल पूर्ण मालेगाव तालुक्यातील संपूर्ण महिला आघाडी, संपूर्ण जेवढ्या महिला आहेत तेवढ्या सगळ्या जणी या घटनेचा आम्ही निषेध करतो आहोत. आणि आमच्या सर्वांची अशी मागणी आहे, शिवसेना महिला आघाडीची तर अशीच मागणी आहे की आरोपीला महिला आघाडीच्या ताब्यात दिलं पाहिजे आणि नंतर पुढे काय होईल ते बघू. परंतु आम्ही सगळेजण हा ही जी कृत्य झालेलं आहे ते फास्ट ट्रॅकमध्ये चालवलं गेलं पाहिजे. आठ ते दहा दिवसाच्या आत आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे आणि जास्तीत जास्त कडक कारवाई आरोपीवर झाली पाहिजे. ही जे कृत्य झालेलं आहे अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे आणि या घटनेला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि यासाठी शिवसेना महिला आघाडीच्या वतीने सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी अशीच मागणी करेन की आरोपीला लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे आणि सगळ्या लोकांसमोर शिक्षा झाली पाहिजे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.